तामिळनाडूमध्ये जलीकट्टू दरम्यान एका दिवसात 7 जणांचा मृत्यू झाला आहे. गुरुवारी पोंगल निमित्त तामिळनाडूमधील विविध ठिकाणी जलीकट्टू स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. दरम्यान यामध्ये 400हून अधिक जण जखमी झाले असल्याने तामिळनाडू पोलिसांनी सांगितलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतांपैकी 6 जण स्पर्धा पाहण्यासाठी आले होते, तर एक मृत व्यक्ती जलीकट्टूमध्ये सहभागी झाला होता. शिवगंगा जिल्हा आणि पुड्डुकोट्टई येथे या दरम्यान 2 बैलांचा मृत्यू झाला आहे. दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी कन्नम पोंगलचा दिवस होता आणि या दिवशी सर्वाधिक जलीकट्टू खेळला जातो. पुड्डुकोट्टई, करूर आणि त्रिची जिल्ह्यांमध्ये झालेल्या जलीकट्टू कार्यक्रमांमध्ये एकूण 156 लोक जखमी झाले. यामध्ये 17 बैल मालक आणि 33 प्रेक्षक होते. शिवगंगा जिल्ह्यात जलीकट्टू स्पर्धेत सहभागी झालेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, तर मदुराईमध्ये या स्पर्धेदरम्यान बैलाने एका प्रेक्षकाला जखमी केले होते. त्यानंतर त्याचा रुग्णालयात मृत्यू झाला आणि याशिवाय राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणखीन 5 जणांचा मृत्यू झाला आहे. यावर्षीची जलीकट्टूची पहिली स्पर्धा पुड्डुकोट्टाईच्या गंडाराव कोट्टई परिसरात झाली होती आणि या मृत्यूमुळे अलीकडच्या वाढलेल्या घटनांमुळे जलीकट्टूभोवतीच्या सुरक्षा उपायांवर पुन्हा वाद सुरू झाला आहे. पोंगल सणादरम्यान खेळण्यात येणारा जलीकट्टू हा तामिळनाडूचा पारंपरिक खेळ आहे. जलीकट्टू या खेळाचा अर्थ आहे वळूंना वश करणे. या खेळाला 2000 वर्षांची परंपरा आहे. तज्ज्ञांच्या मते जलीकट्टू हे नाव या खेळाला त्याच्या वैशिष्ट्यामुळे पडले आहे. सल्ली कासू म्हणजे नाणी आणि कट्टू म्हणजे नाण्यांचा संग्रह. एका पिशवीत वळूच्या शिंगांना एक पिशवी बांधली जाते आणि त्यावेळी ते वळू पळतात तेव्हा त्यांच्या मागे युवक धावतात आणि त्यांच्या शिंगांना बांधलेली पिशवी काढून घेण्याचा प्रयत्न करतात. या खेळामध्ये जलीकट या विशिष्ट जातीच्या वळूंचा वापर केला जातो, म्हणून या खेळाला जलीकट्टू हे नाव पडलं आहे. शिंगांना पैसे बांधण्याव्यतिरिक्त खेळाडूंना मोठं बक्षीस देखील दिलं जातं. जलीकट्टू हा खेळ देशातील सर्वात धोकादायक खेळांपैकी एक मानला जातो आणि या खेळामुळे आत्तापर्यंत कित्येक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर अनेकांना अपंगत्व देखील आलेलं आहे. 2010 ते 2014 दरम्यान या खेळामुळे 1100 लोक गंभीररित्या जखमी झाले, तर 17 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. गेल्या 20 वर्षामध्ये 200पेक्षा अधिक लोक बळी पडलेले आहेत.